माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 19, वाराहकल्प वृत्तांत वर्णन व 1. मार्कंडेय म्हणाले, हे राजन, त्यानंतर त्या जलमय समुद्रात मरणाची इच्छा धरून दुःखी होऊन मोठमोठे श्वास घेऊन दोन्ही भुजांनी पोहायस लागलो. तेव्हा त्या आवाजासहित समुद्रात सर्व दिशांना प्रतिध्वनी करणारा तो अनुपम शब्द ऐकला. तसेच तेथे हंस, कुंद, चंद्रमा, गाईच्या दुधासारख्या शुभ्र श्वेतवर्णाची नाना प्रकारची रत्ने घातलेली, सोन्याने शिंग मढवलेली, मनोरम खूर मुंगांनी जडलेले, शपुट पताकाने शोभित असलेले, खूप मोठ्या टोकदार खुरांनी समुद्राच्या पाण्याला उसळत तसेच गर्जना करत लहान कंठाची माळ धारण केलेली, सोन्याचे पाय असलेली गाय मी पाहिली. त्यावेळेस माझे चित्त खूप उदास होते. गायीच्या चालण्यामुळे त्या एकाकी समुद्राचे पसरलेले पाणी फेन समुद्राने चोहीकडे नाचल्यासारखे वाटत होते. हे महाभाग, पाण्याला उसळत महासमुद्राला क्षुब्ध करत तसेच गर्जना करत ती गाय सुंदर तसेच गंभीर वाणीने मला म्हणाली, हे पुत्रा, तू घाबरू नको, तुला मृत्यू नाही. भगवान शंकराच्या कृपेने तू आणि मी अमर आहोत. हे विप्र, जोपर्यंत जग जलमय आहे यास भयंकर भीतीने तू माझे शपूट पकडून ठेव, मी तुला पार करून देते. भूक आणि तहान शमवण्यास तू माझे स्तनपान कर. अमृतासमान माझे दूध प्यायल्यानंतर तुझी भूक तहान नाहीशी होईल. त्या गायीचे वचन ऐकून मी मोठ्या आनंदाने तिच्या स्तनांना पिऊ लागलो. दूध प्यायल्यामुळे माझी तहान भूक शांत झाली. समुद्र पार करण्याचे दिव्य सामर्थ्य मला प्राप्त झाले. त्यावेळेस मी त्या गायीला विचारले की या एकाकी जलमय समुद्रात तू कोण आहे? तू एकटी फिरत आहे? मला सत्य सांग, कारण मला मोठे आश्चर्य वाटत आहे. मी दुःखी होतो. मृत्यूच्या चक्रातून आपण माझी रक्षा केली. हे सुव्रते, माझ्या भाग्याने तू माझी रक्षा करणारी झाली. त्यावेळेस गाय म्हणाली, तू मला विसरलास का? मी तीच विश्वरूपी माहेश्वरी, धर्माचे दान करणारी, मनुष्याला स्वर्गाचे सुख बळ देणारी नर्मदा होय. तुला दुःखी पाहून रुद्राने मला पाठवले. कोणी पाठवले? रुद्राने. शिवजीने म्हटले, हे देवी, प्राणाचा त्याग करणाऱ्या त्या ब्राह्मणाचे तू रक्षण कर. भगवंताच्या आज्ञेने मी गायीचे रूप घेऊन तुझ्या समोर आले. शिवाचे वचन खोटे ठरू नये म्हणून मी शीघ्रतेने आले. नर्मदेचे वचन ऐकून इंद्रधनुसारख्या त्या अविनाशी झाडीच्या गायीच्या शेपटाला मी आपल्या दोन्ही भुजांनी पकडले. शेपटीरूपी ध्वजाचा सहारा घेऊन मी समुद्र पार करू लागलो. तेव्हा नर्मदा म्हणाली, येथेच महादेव आहे. त्यानंतर मी नर्मदेबरोबर हजारो युगापर्यंत चोहीकडे पसरलेल्या अंधकारमय स्थितीत विचरण करू लागलो. वायुरहित प्रकाशहीन घनघोर अंधकारयुक्त त्या समुद्रात गायीच्या शेपटीचा आधार घेऊन फिरत असताना मी त्या पाण्यामध्ये अळशीच्या फुलासारखी दाट काजळाप्रमाणे काळे, आकाशासारखे निर्मळ, नील कमळच्या पाकळीसारखे श्याम वर्ण, पितांबर धारण केलेले विनाशरहित सूर्यासमान प्रकाशित तसेच विजेसारख्या चमक असलेले कांतियुक्त मुकुटाने प्रकाशित झालेल्या डोक्यांचे आकाशासारखे रूपवान कुंडलाने सुशोभित गालाचे छातीवरील हाराने प्रकाशित सोन्याने बनवलेल्या भूषणाने शोभित नागरूपी तकियासह शयन करणारे हजारो सूर्यासमान तेजाचे बाहुने जंगावाले अनेक मुख तसेच मनोहर हजारो नेत्रांनी युक्त जलमय समुद्रात शयन करणारे विजेसारखे चमकणाऱ्या विशाल जटांनी समुद्रमय सर्व जगाला व्याप्त करून स्थित देवता असुर तसेच मानवासहित सर्वांना खाऊन शांत समुद्रात लुप्त झालेल्या त्या समर्थ भगवान शंकराला पाहिले. सर्व व्यापक अव्यक्त अनंत चारही दिशांना मूक असलेल्या त्या देवांच्या चरणातला जवळ सोन्याच्या बाजूबंदाने सुशोभित विश्वरूपी महाभाग्यशाली विश्वमाया धारण केलेली श्री हिम तसेच सरस्वतीयुक्त वाणी असणारी सिद्धी कीर्ती रती ब्राह्मी स्वयंसिद्ध काल रात्रीरूपिणी भगवान शंकराच्या अत्यंत जवळ बसलेली ती भगवती शिवाच्या चंद्रासमान मुख असलेली सर्वेश्वरी उमा होती. तिला मी पाहिले तेव्हा मी योगनिद्रेचा आश्रय घेतला. शांत नवीन सोन्यासारख्या दिसणाऱ्या पार्वतीबरोबर अंधकाराने घेरलेल्या सर्वश्रेष्ठ भगवान शंकराचे पुण्यदर्शन मला झाले. त्यांना मी प्रणाम केला. यानंतर राग संपल्यानंतर किंवा झोपेतून जागे झाल्यावर स्वतःच्या स्वभावानुसार बाहूंनी समुद्राचं मंथन करत पाण्यात लुप्त झालेल्या जगाचा विचार केला. यावेळी मी काय केले पाहिजे असा विचार करत असताना ते अद्भुत वराह रूपाचे झाले. त्यांचे शरीर मोठ्या काळ्या ढगासारखे होते. लांब माळा सुंदर वस्त्र नेसले होते. शंख चक्र खडंग धारण केलेले, डोक्यावर सुंदर मुकुट होता. त्या महात्म्याचे शरीर संपूर्ण वेदांगमय होते. कार्य करताना तेच पुराण पुरुष त्रैलोक्याचे निर्माण करण्याकरिता देवत्रय रूप धारण करणार आहेत. उर्वरित भाग पुढच्या भागात बघूया.